नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आतापर्यंत केंद्रप्रमुख भरती परीक्षा, राज्यसेवा परीक्षा, तलाठी परीक्षा अशा सगळ्याच परीक्षांसाठी इथं बुक रिव्ह्यू देत आहोत, डेमो सेशन्स घेत आहोत. याचा विद्यार्थ्यांना भरपूर फायदा देखील होत आहे आणि ही जी लेक्चर सिरीज आहे ही लेक्चर सिरीज विद्यार्थ्यांसाठी पूर्णपणे मोफत आहे, लक्षात घ्या. तर असे बरेच महाराष्ट्रातील मुलं आहेत की जे कुठेही क्लास लावू शकत नाहीत किंवा ते विद्यार्थी पुण्याला येऊन अभ्यास करू शकत नाहीत. ओके, जस्ट एक मिनिट थांबा. तर अशा विद्यार्थ्यांसाठी पुस्तक हा मार्गदर्शक राहतो आणि ते विद्यार्थी सक्सेसफुल देखील होतात. इव्हन तुम्ही कुठेही क्लास लावा, पुस्तकाची जागा कोणीच नाही घेऊ शकत. ठीक आहे, तर बघा आतापर्यंत आपण जेवढ्या काही सरळ सेवा भरती परीक्षा होणार आहेत त्या सरळ सेवा भरती परीक्षेमध्ये जेवढे काही सब्जेक्ट आहेत जवळजवळ सगळ्याच सब्जेक्टसाठी आपण इथं बुक रिव्ह्यू दिलेले आहेत. इव्हन केंद्र प्रमुख भरती परीक्षेसाठी तर आपण बुक रिव्ह्यू सोबतच डेमो सेशन सुद्धा दिलेले आहेत की ज्याच्यामधून भरपूर सारे क्वेश्चन कव्हर होतात. ठीक आहे, आता इथं एक महत्वाचा विषय येतो, जसं विज्ञान आपला महत्वाचा विषय आहे तसाच इंग्रजी. तर तुमची कंबाईन गट ब गट क मुख्य परीक्षा, राज्यसेवा मुख्य परीक्षा, त्याच्यानंतर तुमची तलाठी भरती परीक्षा, पोलीस भरती परीक्षा, केंद्र प्रमुख परीक्षा आणि जेवढ्या काही सरळ सेवा अंतर्गत परीक्षा होतात सगळ्या परीक्षांमध्ये इंग्रजी व्याकरण हा एक सब्जेक्ट तुम्हाला तिथं राहतो, लक्षात घ्या. आणि आपल्याला वाटतं की स्कूल टाइम पासून आपण इंग्रजीचा अभ्यास केलेला आहे, इंग्रजी अतिशय इझी आहे आणि आपण चांगले मार्क मिळवू शकतो त्याच्यामध्ये. पण लक्षात घ्या, स्पर्धा परीक्षेसाठी जे इंग्रजी विचारलं जातं ना त्याच्यामध्ये अपवाद जास्त असतात. बघा, अपवादात्मक क्वेश्चन तिथं जास्त विचारले जातात, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा, जेणेकरून आपल्याला इथं थोडंसं क्लिअर होऊन जाईल की बाबा स्पर्धा परीक्षेला नक्की काय विचारलं जातं. ओके, क्लिअर. तर हा एक मुद्दा इथं महत्वाचा राहतो आणि याचाच आपण इथं गांभीर्याने थोडासा विचार केला पाहिजे. मग काय होतं, विद्यार्थ्यांना प्रॉपर पुस्तकं वगैरे माहीत नसतात, तर लक्षात घ्या आपल्या केसागर पब्लिकेशनची अतिशय दर्जेदार अशी पुस्तकं अवेलेबल आहेत जी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. तर अशाच एका इंग्रजीच्या पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आपण इथे घेणार आहोत. ज्या पुस्तकाचा मी बुक रिव्ह्यू घेते त्याची Purchase Link तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, पब्लिकेशनचा नंबर सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. जर काही अडचण आली तर तुम्ही पब्लिकेशनच्या नंबरवरती कॉल करू शकता. अदरवाईज अवघड काहीच नाहीये, ऑफिशियल वेबसाईटला लॉग इन रजिस्टर करा, पुस्तक ऍड टू कार्ट करा. फक्त क्वांटिटी तिथं कधी कधी प्लस टू होते ऑटोमॅटिक, तर ते होतं कधी कधी, फक्त तिथं प्लस वन करा म्हणजे तुमचं एकच पुस्तक तिथं राहील. आणि मल्टिपल पुस्तकं मागवायचे असेल तर तुम्ही चेक करा की किती पुस्तकं कार्टमध्ये ऍड झालेत. ओके, आणि मग तुम्ही पुस्तक मागवा. कॅश ऑन डिलिव्हरीचा ऑप्शन नसतो, तुम्हाला इथं पेड करावे लागतात पैसे आणि एक सात ते आठ दिवसामध्ये पुस्तक तुम्हाला मिळून जातं. ठीक आहे, ओके, क्लिअर.
तर इथं तुम्हाला जो आपण बुक रिव्ह्यू आज घेणार आहोत तो इंग्रजीचा बुक रिव्ह्यू. आता इंग्रजीची पुस्तकं विद्यार्थ्यांना वाटतं की कम्प्लीट पुस्तक इंग्रजीमध्येच आहे, मला अवघड जाईल वगैरे वगैरे, तर तसं काही नाहीये. हे पुस्तक तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे, लक्षात घ्या. तर इथं तुम्हाला स्पर्धा परीक्षा संपूर्ण इंग्रजी व्याकरण आणि शब्द संग्रह केसागर पब्लिकेशन चव्वेचाळीसावी सुधारित आवृत्ती, तक्तेनिहाय मुद्देनिहाय रचना साध्या सोप्या शब्दामध्ये समजावून देण्यावर भर दिलेला आहे. भरपूर महत्वाच्या इडियम्स आणि फ्रेजेस याच्यामध्ये आहेत. पाच हजारहून अधिक वस्तुनिष्ठ प्रश्नांची तयारी तुमची या पुस्तकातून होते आणि मोजक्याच पानामध्ये अतिशय व्यापक असा अभ्यास तुमचा या पुस्तकामधून कव्हर होतोय. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे पुस्तक आहे आपल्या केसागर पब्लिकेशनचं आणि लक्षात घ्या हे पुस्तक आपल्या महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालयानं एक बेस्ट उत्तम पुस्तक म्हणून शिफारस केले. म्हणजे विचार करा की स्पर्धा परीक्षेसाठी व्याकरण आणि शब्दसंग्रहासाठी हे पुस्तक तुम्हाला किती जास्त उपयोगी इथं ठरणार आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, त्याच्या व्यतिरिक्त जर इथं बघितलं तर तुम्हाला मराठी, संपूर्ण मराठी, मराठी इंग्रजी, मराठी व्याकरण अशी बरीच पुस्तके इथं व्याकरणाची तुम्हाला अवेलेबल आहेत जे तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, ओके. चला बघा, तर इथं पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आपण घेणार आहोत. तर इथं लेखक जे आहेत क्षीरसागर सरांनी त्यांचं मनोगत दिलेलं आहे की बाबा I B P S T C S संस्था ज्या आहेत त्यांच्याकडून सरळ सेवा एक्झाम होत आहेत, तर या एक्झामसाठी इंग्रजी विषयाची परिपूर्ण तयारी करण्यासाठी ही चव्वेचाळीसावी आवृत्ती तुमच्या हातामध्ये दिली जात आहे. ठीक आहे, ओके. तर अतिशय सुंदर शब्दामध्ये हे पुस्तक लिहिलेलं आहे. तर आपण पुस्तकाची इंडेक्स बघूया. बघा, कधी पण तुम्ही इंडेक्स बघा, त्याच्यावरून तुम्हाला समजतं की पुस्तकामध्ये काय आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर ही बघा पुस्तकाची इंडेक्स आहे. याच्यामध्ये पहिला टॉपिक येतो तुमचा आर्टिकल्स. आर्टिकल्स आता कधी कधी काय होतं, काय काय ठिकाणी खूप शॉर्ट मध्ये दिलेलं असतं. आता जसं की तुम्हाला इथं दिलेलं आहे uses of identified articles a, okay, sorry indefinite articles a, चुकून बोलले मी, अँड अँड. तर हे इम्पॉर्टंट आहे. तर हे इनडेफिनाइट आर्टिकल्स आहेत ना, याच्यावरती तुम्हाला मुख्य परीक्षेला खूप जास्त क्वेश्चन आलेले आहेत, लक्षात घ्या. मेन्सला खूप जास्त क्वेश्चन आलेले आहेत, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला डेफिनाइट आर्टिकल the असेल, ओके, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन. आता इथे तुम्हाला इनडेफिनाइट आणि डेफिनाइट आर्टिकल तुम्ही इथं केले, बरोबर, थेरी वगैरे तुम्ही सगळी अभ्यासली, तर ती थेरी तुम्हाला कितपत समजली आहे त्याच्यासाठी तुम्हाला इथं खाली ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन सुद्धा दिलेले आहे, ओके. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक येतो तुमचा नाउन्स. बघा, स्पर्धा परीक्षेसाठी जेवढं महत्वाचं आहे तेवढं मोजक्याच पेजेसमध्ये सरांनी हे पुस्तक व्यवस्थित असं तुमच्या हाती दिलेलं आहे. सेकंड टॉपिक आहे इथं नाऊन. नाऊन म्हणजे नाम, बरोबर.
तर हे बेसच आहे इंग्रजीचा. तर इथं पण तुम्हाला या टॉपिकची थेरी देऊन खाली तुम्हाला काय दिलेलं आहे, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स इथं मिळून जातात. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक येतो प्रोनाऊन्स. याच्यामध्ये प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. याच्यामध्ये तुम्हाला बघा ऑब्जेक्टिव्ह आणि कॉन्कर्ड प्रोनाऊन्स दिलेले आहेत. इथं ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत. आता हे प्रोनाऊन्स म्हणजे काय वगैरे तुम्ही सगळ्या संकल्पना वगैरे अभ्यासाल, थेरी अभ्यासाल आणि त्याच्यानंतर तुम्ही वळाल ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन कडे. तर लक्षात घ्या, प्रत्येक टॉपिक नंतर तुम्हाला इथं ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन दिलेले आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे प्रिपोजिशन. याच्यामध्ये तुम्हाला preposition of time, place, direction, त्याच्यानंतर preposition describing people, other preposition, सगळे तुम्हाला प्रिपोजिशनचे टाईप दिलेले आहेत. आणि फायनली तुम्हाला इथं ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन दिलेले आहेत या टाइप्स वरती. ठीक आहे, तर आजकाल टाइप्स वरती क्वेश्चन जास्त विचारतात. इवन तुमचं मराठी व्याकरणाचं जरी पुस्तक तुम्ही काढलं तर तिथं सुद्धा तुम्हाला व्याकरणामध्ये जे टाइप्स आहेत ना त्याच्यावरती जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले जातात. त्याच्यानंतर तुमचा पुढचा टॉपिक येतो टेन्स, बरोबर. याच्यामध्ये तुम्हाला simple present tense, present continuous tense, present perfect tense, continuous present perfect continuous tense. आता हे खरं वाचायची गरज नाही, कारण तुम्हाला माहिती की टेन्सचे प्रकार किती आहेत. <coughs> सॉरी, एक्सक्यूज मी. तर तुम्हाला माहिती आहे टेन्सचे प्रकार किती आहेत, कोणते आहेत आणि कशा पद्धतीनं तुम्हाला हे एक्झाम मध्ये विचारले जातात. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर इथं मी काय एक्सप्लेन करते की शॉर्टकट मध्ये काहीच नाहीये, पुस्तकामध्ये तुम्हाला सगळं दिलेलं आहे आणि पुन्हा तुम्हाला इथं पण ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन या टॉपिकवरचे मिळून जातात. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे वर्ब्स अँड ऑक्झिलरी वर्ब्स. याच्यामध्ये तुम्हाला वर्ब, क्रियापद, त्याचे प्रकार तुम्हाला दिलेले आहेत, बघून घ्या इथं. त्याच्यानंतर तुम्हाला इथं अं, याच्यामध्ये वर्ब्स आणि ऑक्झिलरी वर्ब्स मध्ये जेवढं काही तुम्हाला एक्झाम मध्ये विचारलं जातं की नाही सगळं इथे दिले. मी काही वाचून दाखवत नाही कारण हे सोपं आहे. कॅन असेल, कुड असेल, मे असेल, माइट असेल, मस्ट आहे, नीड आहे. त्याच्यानंतर <clears throat> याच्यावरती तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पण मिळून जातात. म्हणजे हे सगळं तुम्हाला माहिती आहे, पण इथं तुम्हाला हे सगळं व्यवस्थित लिंक करून दिलेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रॅक्टिससाठी क्वेश्चन दिलेले आहे, ते जास्त इथे इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर सब्जेक्ट वर्ब, इथं तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन दिसतात. ऍडवर्ब टॉपिक आहे, इथं तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन दिसतात. ऍडवर्ब टॉपिक तुम्हाला थेरी देऊन इथं ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन दिलेले दिसून येतात. ठीक आहे. त्याच्यानंतर सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांना अवघड वाटतं डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच असेल, बरोबर.
डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच. याच्यामध्ये स्टेटमेंट आहेत, क्वेश्चन आहेत, कमांड आहेत, ओके, आणि फायनली ऑब्जेक्ट ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पण दिलेले आहेत. त्याच्यानंतर क्लॉजेस मध्ये तुम्हाला simple sentence, compound sentence, complex sentence असेल, नाउन क्लॉज आहे, ऍडजेक्टिव्ह क्लॉज आहे, त्याच्यानंतर ऍडवर्ब क्लॉज आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक्सरसाइज दिलेले आहेत प्रॅक्टिससाठी आणि ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन दिलेले आहेत. ठीक आहे, ओके. कंजक्शन मध्ये पण सेम आहे, तुम्हाला कोरिलेटिव्ह, कोऑर्डिनेटिंग आहे, सबऑर्डिनेटिंग आहे, सगळं काही तुम्हाला इथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर सिम्पल, कंपाऊंड आणि complex sentence very very important. जसं आपल्याला मराठीमध्ये अर्थानुसार आणि स्वरूपानुसार वाक्यांचे प्रकार पडलेले विचारतात ना, तसंच तुम्हाला इंग्रजीमध्ये पण विचारले जातात. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा, इथे तुम्हाला ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस आहे, कम्पॅरिझन ऑफ ऍडजेक्टिव्ह आणि ऍडवर्ब्स आहे, क्वेश्चन टॅग आहे, एक्सक्लामेटरी, इंट्रोगेटिव्ह आणि असर्टिव्ह सेंटेन्स आहे, as soon as, no sooner than, hardly when, जे काही तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जातं सगळं इम्पॉर्टंट इथं कव्हर केलेलं आहे. ठीक आहे, ओके. टू आणि इनफ आहे, त्याच्यानंतर नायदर नॉर आहे, पंक्च्युएशन व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, याच्यावरती पण क्वेश्चन विचारले जातात. तर इथं तुमचे वीस टॉपिक कव्हर होतात. त्याच्यानंतर तुम्हाला कॉमन एरर्स, बघा एरर्स वरती ना खूप जास्त मेहनत घेतली पाहिजे तुम्हाला. कॉमन एरर्स एक्सरसाइज की ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन दिलेले आहेत आणि इथे तुम्हाला टेस्ट पण दिलेले आहेत. बघा आता इथे दोन टेस्ट आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला चोवीसाव्या टॉपिकमध्ये सम युजफुल फ्रेजेस मिळतात, ज्याच्यामध्ये सॉरी ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पण आहे. त्याच्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यामध्ये तुम्हाला ऍडिशनल वन वर्ड सबस्टिट्यूशन, त्याच्यानंतर ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पण आहेत. त्याच्यानंतर वर्ड्स ऑफन कन्फ्युज, जे कन्फ्युज करणारे शब्द आहेत तो टॉपिक एक सेपरेट बनवलेला आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला सिनॉनिम्स आहेत, अँटोनिम्स आहेत, आणखी काय आहे पुस्तकामध्ये बघा, ऍडजेक्टिव्ह. त्याच्यानंतर सॅम्पल क्वेश्चन पेपर तुम्हाला टोटल इथं किती दिलेले आहेत बघा, सात क्वेश्चन पेपर दिलेले आहेत. आणि सॅम्पल क्वेश्चन पेपर सात देऊन इथं तुम्हाला प्रिव्हियस एक्झाम मध्ये जे क्वेश्चन आलेले आहेत ना इंग्रजीचे, तर ते सिलेक्टेड क्वेश्चन पुस्तकामध्ये इथं कंप्लीट करून दिलेले आहेत. तर बघा एकाच पुस्तकामध्ये थेरी पण मिळत आहे, प्रॅक्टिससाठी क्वेश्चन पण मिळत आहे, सॅम्पल क्वेश्चन पण मिळत आहे. याच्यापेक्षा जास्त अजून काय पाहिजे, बरोबर? याच्यापेक्षा जास्त आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी काय हवंय? ठीक आहे. आता हे झालं सगळी इंडेक्स. पुस्तक कसं आहे ते बघा. फॉर एक्झाम्पल हा तुमचा आहे पहिला टॉपिक आहे आर्टिकल. विद्यार्थ्यांना महत्वाचं काय आहे की मॅडम याच्यामध्ये कशा पद्धतीची मांडणी ते आम्हाला दाखवा. तर हा तुमचा पहिला टॉपिक आहे आर्टिकल. बघा कसं दिलंय पुस्तकामध्ये, जसं तुम्हाला समजेल त्या भाषेमध्ये दिलेलं आहे. जसं की इंग्रजीमध्ये एकूण तीन उपपदे आहेत. बघा सुरुवात कुठून आहे, इंग्रजीमध्ये एकूण तीन उपपदे आहेत. तुम्हाला माहित पाहिजे की इंग्रजीमध्ये किती आर्टिकल्स आहेत, बरोबर? इंग्रजीमध्ये किती आर्टिकल्स आहेत, तर ए, अँड आणि द. ठीक आहे, हे तीन आर्टिकल्स आहेत. यापैकी ए आणि अँड ही उपपदे नामाचा अनिश्चितपणे उल्लेख करताना वापरतात. तर सांगण्याचा हेतू काय आहे की मराठीमध्ये तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, बरोबर. आता जे विद्यार्थी कॉन्व्हेंटचे नसतात, जे विद्यार्थी मराठी मीडियम मधून आलेले असतात, तर त्यांना सगळंच इंग्रजी समजतं का? नाही समजत. तर अशा विद्यार्थ्यांना मराठी इन्फॉर्मेशन मध्ये इंग्रजी व्याकरण शिकायची सवय असते. सो पुस्तक त्याच पद्धतीने डिझाईन केले, म्हणून त्यांना अनिश्चित उपपदे असं म्हणतात. इथे तुम्हाला पहिल्याच टॉपिक मध्ये दिलेलं आहे की मराठीमध्ये तीन उपपद, त्या उपपदांचा वापर कसा केला जातो, बरोबर. नामाचा निश्चितपणे उल्लेख करण्यासाठी द हे उपपद वापरतात. इव्हन अशा डेफिनेशन वरती पण क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, म्हणून त्याला निश्चित उपपद असं म्हटलं जातं. Okay, clear. तर इथं हे तुम्हाला आर्टिकल बद्दलची जी इन्फॉर्मेशन आहे इथून पण क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. तर इन्फॉर्मेशन अशा प्रकारे दिलेली आहे. या प्रकरणामध्ये आपण ही उपपदे कशी वापरली जातात याचा विचार करणार आहोत. तर प्रकरणाची इन्फॉर्मेशन तुम्हाला सुरुवातीमध्ये मराठीमध्ये व्यवस्थित समजावून सांगितलेली आहे आणि त्याआधी आपण दोन प्रकारच्या नामामधला फरक समजावून घेणे आवश्यक आहे. म्हणजे जे काही तुम्ही शिकणार आहात त्याच्यासाठी काहीतरी बेसिक गोष्ट तुम्हाला शिकणं गरजेचं आहे, तर ती पण तुम्हाला इथं दिलेली आहे. उदाहरणार्थ बघा, इथं तुम्हाला नामांचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. ठीक आहे, नाऊनचे दोन मुख्य प्रकार सांगितलेले आहेत. एक आहे काउंटेबल, एक आहे अनकाउंटेबल, बरोबर. याच्यामध्ये काउंटेबल मध्ये बॉय, क्वेश्चन, मिस्टेक आणि सॉन्ग एक्झाम्पल दिलेत. इकडे वॉटर, ऑनेस्टी, इन्फॉर्मेशन, गुडनेस. तर इथे जर तुम्ही बघितलं तर दोन प्रकार आहेत, बरोबर, काउंटेबल आणि अनकाउंटेबल. काउंटेबल मध्ये संख्यावाचक, आता आपण मुलं आहेत, दोन मुलं आहेत, तीन मुलं आहेत, हे आपण काउंट करू शकतो, ते मोजता येतात, बरोबर. तर बॉय हे काउंटेबल नाम आहे, वॉटर अनकाउंटेबल आहे. आपण एक पाणी, दोन पाणी असं म्हणू शकतो का? नाही म्हणू शकत. ठीक आहे, ओके, एक लिटर, दोन लिटर असा आपण शब्द वापरू शकतो, पण इथं केवळ संख्यावाचक शब्द आपण वापरू शकत नाही, बरोबर. म्हणून इथला काउंटेबल आणि अनकाउंटेबल मधला जो फरक आहे तो समजून घेणं खूप जास्त महत्वाचं आहे. बघा, इंग्रजी हा काही माझा विषय नाहीये, लक्षात घ्या. फक्त तुम्हाला हे पुस्तक कशा पद्धतीनं उपयोगी पडणार आहे आणि तुम्ही मराठी मीडियम मधून असाल तर तुम्हाला हे पुस्तक आणखी सोपं जाईल, म्हणून इथं मी तुम्हाला हे सगळं एक्सप्लेन करते. कोणतंही काउंटेबल नाम, एकवचनी नाम कोणत्या ना कोणत्या उपपदाशिवाय येऊ शकत नाही. काउंटेबल म्हणजे बॉय हे काउंटेबल नाव आहे, बरोबर. तर हे कोणत्या ना कोणत्या उपपदाशिवाय येऊ शकत नाही. उदाहरणार्थ a boy, the boy, a question, the question, बरोबर. याच्या उलट जर तुम्ही अनकाउंटेबल बद्दल बघाल ना, तर तुम्हाला इथं लक्षात घ्यावं लागेल की त्या नामाच्या मागे ए किंवा अन हे उपपद कधीच येऊ शकत नाही. आता इथं झालंय काय, तुम्हाला जर पुस्तक एखादं पुस्तक आहे, तुम्हाला जर तिथं काउंटेबल आणि अनकाउंटेबल मधला फरक आधी दिलेलाच नाहीये, तुम्हाला डायरेक्ट अ अँड the कसं वापरायचं हे दिलं तर थोडंसं आपलं गोंधळ उडू शकतो की नाही. तर महत्वाचं काय आहे की नामवंत लेखकांची पुस्तकं म्हणून वापरायची असतात की छोट्या छोट्या मायनर गोष्टी तिथं आपल्याला आधीच समजून जातात, ज्याला आपण म्हणतो ना बेसिक, बेसिक टू ऍडव्हान्स अशी पुस्तकं डिझाईन केलेली असतात. ओके, क्लिअर. तर इथं तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे. उदाहरणार्थ बघा, information, the information, water, the water. तर इथं आपल्याला अ वॉटर किंवा अन वॉटर किंवा अन इन्फॉर्मेशन असं आपण वापरू शकतो का? नाही वापरू शकत, लक्षात घ्या, बरोबर. फक्त काउंटेबल नामांनाच अनेक वचनी रूप असू शकतं. असे जे विधान आहेत ना, असे विधान कंबाईन मेन्सच्या एक्झाम मध्ये विचारले जातात, लक्षात घ्या. अनेक वचनी नामांच्या मागं फक्त द हे उपपद येऊ शकतं किंवा ती उपपदांशिवाय सुद्धा वापरली जातात. हे आपल्याला इथे काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. उदाहरणार्थ बॉईज आहे, the boys आहे, सॉंग, the song. मग ही सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, बरोबर. तुम्ही भले कुठलीही सरळ सेवा भरतीची एक्झाम देताय, पण तुम्हाला हे आर्टिकल्स माहित पाहिजे, तुम्हाला काउंटेबल अनकाउंटेबल नाम काय आहेत हे सुद्धा माहित असलं पाहिजे. ओके, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही युजेस ऑफ इनडेफिनाइट आणि डेफिनाइट कडे वळू शकता. ओके, क्लिअर. तर अशा पद्धतीनं पुस्तकामध्ये तुम्हाला खूप चांगली इन्फॉर्मेशन दिलेली आहे. सगळं काही मी तुम्हाला इथं वाचून दाखवत नाही, फक्त सांगण्याचा हेतू माझा इथं काय आहे बघा. तर फॉर एक्झाम्पल बघा, इथं तुम्हाला एखादं एक्झाम्पल दिलंय, ठीक आहे. तर ते एक्झाम्पल सुद्धा किती चांगल्या प्रकारे समजावून सांगितले ते मी तुम्हाला इथं एक्सप्लेन करते. बघा, इथं दिलेलं आहे की व्यवसाय दर्शक किंवा व्यक्ती कशा प्रकारची आहे हे वर्णन करणाऱ्या नामांच्या आधी ए किंवा अन वापरले जाते. तर एक्झाम्पल पण दिले तुम्हाला, he is a professor, she is a dancer, बरोबर. तर हे महत्वाचं आहे, तुम्हाला विथ एक्झाम्पल सगळं मिळणं महत्वाचं आहे. आणि सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे कम्प्लीट पुस्तक इंग्रजीमध्ये नाहीये, जेवढं काही महत्वाचं तुम्हाला समजून घ्यायचं आहे ते सगळं तुम्हाला मराठीमध्ये एक्सप्लेन करून दिलेलं आहे. आणि पूर्ण पुस्तकामध्ये सगळे टॉपिक जे आहेत ना ते टॉपिक अशाच पद्धतीनं कव्हर झालेले आहेत, लक्षात घ्या, बघून घ्या इथं बघा. तर इथं सिंपल सेंटेन्स, कॉम्प्लेक्स सेंटेन्स सगळे जवळजवळ सगळे इथं टॉपिक दिलेले आहेत. आणि सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे तुम्हाला सम युजफुल फ्रेजेस पण दिलेले आहेत. बघा, अशा पद्धतीनं टेबल फॉर्मॅटमध्ये दिलेले आहेत काही युजफुल. ओके, इथे बघा, बी एबल टू आहे, त्याच्यानंतर अराउंड विथ आहे, बरोबर, ॲग्री विथ आहे, सहमत होणे. तर हे जे महत्वाच्या युजफुल फ्रेजेस आहेत ह्या तुम्हाला एक्झामसाठी उपयोगी पडणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला पुस्तकामध्ये बघा जवळजवळ छप्पन्न छप्पन्न फ्रेजेस तुम्हाला इथं दिलेले आहेत. Okay, clear. तर अशा पद्धतीनं हे जे पुस्तक आहे हे पुस्तक तुम्हाला मिळत आहे, जे की तुमच्या सगळ्या येणाऱ्या सरळ सेवा भरतीसाठी उपयोगी पडू शकतं. तर पुस्तकाचा बुक रिव्ह्यू मी थोडक्यात दिलाय तुम्हाला. फक्त सांगण्याचा हेतू महत्वाचा काय होता की पुस्तकामध्ये जे तुम्हाला समजून घ्यायचं ते मराठीमध्ये दिलेलं आहे. ओके, तर जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या ज्या नोटिफिकेशन आहेत ना या नोटिफिकेशन लवकरात लवकर तुम्हाला मिळतील आणि जे सेशन आहे ते तुमचे कंप्लीट होतील. कारण काय होतं, कधी आपले सेशन रेकॉर्डेड असतात, कधी लाईव्ह असतात, सो सेशन तुमचे मिस व्हायला नकोत. आणि जर सेशन आवडत असते तर लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. भेटूया नेक्स्ट सेशन मध्ये. Good day, take care.